नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान ऐन निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटाला मोठा धक्का बसला असून राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान उद्धव ठाकरे गटाकडे असलेल्या मशाल निवडणूक चिन्हावर एका पक्षाने दावा केला आहे. तसेच शिवसेनेत एकनाथ शिंदे यांनी उभी फूट पाडून पक्ष बळकावल्याचा आरोप होत आहे. परंतु विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाने एकनाथ शिंदे यांचा गट हाच खरी शिवसेना हे स्पष्ट झाल्याने ठाकरे यांना मोठा धक्का बसला आहे. निवडणूक आयोगाने आधीच शिंदे गटाला पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण चिन्ह दिल्याने शिवसेनेवर मोठे संकट असतानाच आता उद्धव ठाकरे गटाला मिळालेल्या मशाल या निवडणूक चिन्हावर समता पार्टीने दावा केला आहे. त्यामुळे शिवसेना गटाला येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकात मशाल चिन्हावर निवडणूक लढविण्यात अडचणी येणार असल्याचे बोलले जात आहे. एवढेच नाही तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचे शिवसेना आमदार अपात्रता निकालानंतर ठाकरे गटाकडे आता मशाल चिन्हावरच निवडणूक लढविण्याचे लक्ष होते. मात्र समता पार्टीने मशाल हे निवडणूक चिन्ह आमच्या पक्षांचे असून आमची एक राष्ट्रीय पार्टी आहे. बिहार, मणिपूर आणि इतर ठिकाणी निवडणुकीत आम्ही मशाल चिन्हावरच निवडणूक लढलो आहोत. आता लोकसभा निवडणुकांआधी निवडणूक आयोगाने सर्वच राष्ट्रीय पक्षांना चिन्हासाठी आवश्यक कागदपत्रे जमा करण्यास सांगितले आहे आणि त्यासाठी लागणारी कागदपत्रे आम्ही निवडणूक आयोगाकडे जमा केली असून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत आम्ही आमच्या मशाल चिन्हाचा दावा करणार असल्याचे समता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय मंडल यांनी कल्याणमध्ये पत्रकार परिषद घेऊन म्हटले आहे. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे.